नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा, सरकारचा मोठा निर्णय. डी ए वाढ होण्यापूर्वीच कर्मचाऱ्यांच्या पगारात पन्नास टक्के वाढ होणार आहे, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या हिताचा विचार करून मोठा निर्णय घेतला आहे. महागाई भत्त्यात म्हणजे डी ए वाढ होण्यापूर्वीच कर्मचाऱ्यांच्या पगारात पन्नास टक्के वाढ होणार आहे. त्यामुळे एप्रिलपासून सरकारी कर्मचाऱ्यांचे भविष्य उज्ज्वल होणार आहे. सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. नॅशनल पेन्शन सिस्टम च्या पर्याया स्वरूपात युनिफाईड पेन्शन स्कीम सुरू करण्यात आली आहे. ही योजना चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आली होती आणि ती एप्रिलपासून लागू होणार आहे. युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे काय तेही थोडक्यात लक्षात घ्या मित्रांनो. ही योजना केवळ त्याच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू आहे जे आधीच एन पी एस मध्ये सामील आहेत. कर्मचाऱ्यांना एन पी एस आणि यू पी एस यामधून कोणतीही योजना निवडण्याचा पर्याय असेल. यू पी एस अंतर्गत कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन दिले जाईल, जे मागील वर्षभराच्या सरासरी मूलभूत वेतनाच्या पन्नास टक्के इतके असेल. पेन्शनसाठी पात्रता आणि कुटुंबियांसाठी लाभ. तर मित्रांनो, पंचवीस वर्ष सेवा पूर्ण केलेली असावी. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला पेन्शन मिळेल, जी मूळ पेन्शनच्या साठ टक्के इतकी असेल. योजनेत किमान पेन्शन निश्चिती तरतूद आहे. दहा वर्षे सेवा पूर्ण केल्यानंतर किमान दहा हजार रुपये पेन्शन मिळण्याचा अधिकार असेल. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळणार असून याचा मोठा फायदा होईल. एप्रिल महिन्यात ही योजना लागू झाल्यानंतर अनेक कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनात मोठी वाढ होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.